किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे टमाटरची सालड. तर सालडसाठी इथे टमाटर आहेत, तीन आहेत. असं कडक घ्यायचं आणि एकदम लाल घ्यायचं. आणि तुम्हाला सॉफ्ट घ्यायचं असलं तर सॉफ्ट घ्या. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवलेले आहेत. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. कट करताना असं कट करायचं. असं दोन भाग केल्यानंतर हे पीसेस करायचं एवढं. आता आपण हे तिन्ही पण टमाटर आहेत ते कट करायचं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढे पीसेस घ्या, पण हे मोठाच करायचं. आणि एकदा बघायचं काय त्याच्यामध्ये आहे का. इथे आपलं टोमॅटो कट केलेला आहे. इथे हिरवा कांदा आहे तीन चमचा, स्वच्छ धुवलेला आहे आणि कट केलेला आहे. इथे कोथिंबीर आहे एक चमचा. कधी पण कोथिंबीर स्वच्छ धुवायची. इथे एक हिरवी मिरची आहे, एक चिमूट चिली फ्लेक्स आहे, चवीनुसार मीठ आहे. इथे चिमूटभर काली मिरी आहे, एक चिमूट जिरा पावडर आहे आणि इथे एक चमचा विनेगर आहे आणि एक चमचा पिठी साखर आहे. इथे मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही विचारणार कमेंटमध्ये की विनेगर का टाकला, पण जरुरी आहे, याच्यात टाकायला लागतो. आणि पिठी साखर पण आणि जिरा पावडर. तर तुम्हाला जेवायला एक ते दोन तासा असणार तेव्हाच हा सालड बनवून ठेवायचा, कारण विनेगर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे पाणी सुटणार तर टेस्ट पण येणार तेवढंच. इथे बघा असं सॉफ्ट झालेलं आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.